MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
माळशिरस तालुक्यातील रोड रोमियोबाबत मुख्याध्यापकांची तात्काळ मीटिंग आयोजित करा. हिवरकर पाटील. माळशिरस तालुक्यामध्ये शिक्षण संस्थेचे फार मोठ्या प्रमाणात जाळे आहे, परंतु प्रत्येक मोठ्या गावातील शाळांना भेटी देत असताना किंवा त्या ठिकाणाहून वावरत असताना मोठ्या शहरांमध्ये येणाऱ्या मुलींना, खेड्यातून शहरांमध्ये येणाऱ्या मुलींना रोड रोमियोंचा त्रास शाळेच्या बाहेर ST बस स्थानकावर, ST stand ते शाळा, त्याचबरोबर शाळा सुटल्यानंतर घरापर्यंत पोहोचेपर्यंत काही रोड रोमियोंवरती मोटरसायकलवरून कर्ण करता आवाज करीत मुलींच्या मागे पुढे फिरताना दिसतात. याबाबत या तक्रारी अनेक महिला पालकांकडून शिवसेनेकडे प्राप्त झाल्या असल्याकारणाने मी दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, गट शिक्षणाधिकारी तत्कालीन DYSP भोरे मॅडम यांच्यासह माळशिरस तालुक्यातील चारही पोलीस स्टेशनचे प्रमुख अधिकारी, निर्भया पथकातील सर्व कर्मचारी वृंद आणि त्याचबरोबर तालुक्यातील सर्व मुख्याध्यापक यांच्या समवेत बैठक आयोजित केली होती. त्याच धर्तीवर आताही परिस्थितीत हाताबाहेर जात असल्याचे निदर्शनास आल्यानंतर शिवसेनेच्या वतीने श्रीमती सुषमा महामुनी मॅडम, गटशिक्षणाधिकारी माळशिरस यांना राजकुमार हिवरकर पाटील, शिवसेनेचे सोलापूर जिल्हा प्रमुख OBC यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. राज्यामध्ये नवदुर्गेच्या नवरात्रीच्या महोत्सवाच्या दरम्यान वरील बैठकीचे नियोजन करावे, आयोजन करावे व नारी शक्ती सशस्त्र होण्यासाठी जिजाऊ सावित्रीच्या लेकींसाठी प्रशासन सक्षमरित्या त्यांच्या पाठीशी उभे आहे याची प्रचिती येण्यासाठी, त्याचबरोबर पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा कोणत्याही गोष्टीला पाठीशी घातलं जाणार नाही याची खबरदारी म्हणून बैठकीचे तात्काळ आयोजन करावे अशी निवेदनाद्वारे मागणी राजकुमार हिवरकर पाटील, गटशिक्षण अधिकारी, त्याचबरोबर श्री रघुनाथ पांढरे, गटविकास अधिकारी माळशिरस पंचायत समिती व श्री संतोष वाळके, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज यांनाही देण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे महाळुंग शहर प्रमुख रोहित रेणके, नातेपुते दक्षिण शहर प्रमुख दादा वाघमारे, तालुका मीडिया प्रमुख फरीद शेख, दहिगाव शाखा प्रमुख दत्ता बोडरे, प्रतीक ओव्हाळ, दत्तनगर शाखा प्रमुख संजय खुसपे, ग्रामपंचायत सदस्य दहिगाव दत्तनगर शाखा प्रमुख सोनू वाघ आदी शिवसैनिक उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.